आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ऊसदरात राज्यात bidriच लय भारी. प्रती टन चौतीसशे सात रुपये विना कपात उच्चांकी ऊस दर जाहीर. कागल तालुक्यातील bidri येथील दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याने यंदाच्या हंगामातील गळीतास येणाऱ्या ऊसाला चौतीसशे सात रुपये इतका उच्चांकी दर देण्याची घोषणा कारखान्याचे चेअरमन kppatil यांनी केली आहे. bidri साखर कारखान्याने ऊसाला दिलेला दर राज्याच्या साखर कारखान्या दरातील सर्वाधिक दर असल्याचं म्हटलं जात आहे. bidri कारखाना निवडणुकीतील विजयानंतर चेअरमन kppatil यांनी ऊस उत्पादकांना हा सुखद धक्का दिल्याने ऊस उत्पादकांतून आनंद व्यक्त होत आहे. आर के न्यूज प्रतिनिधी प्राध्यापक शिवाजी खतकर, bidri.
आणि सकस चवीच गोकुळ लय भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.